Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज या ठिकाणी अ, श्रीकृष्ण विजय घोडके या आमच्या एक तरुण सहकार्यांनी हिरापन्ना या नवीन अ, व्यवसायाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. नक्कीच अ, अ, आज जर बघितलं तर अ, शेती आणि शेतीला पूरक व्यवसायात आज अ, तरुण आपल्या जुन्नर तालुक्यातले पडत आहे. शेती विभागत चाललेली आहे आणि मग शेतीचं उत्पन्न कमी होत चाललेलं आहे आणि म्हणून कुठंतरी अ, शिक्षणाबरोबर शिक्षण घेतलेले विद्यार्थी आता अ, तरुण आपल्याला अ, नवीन व्यवसायाच्या माध्यमातून अ, व्यवसाय करताना दिसत आहेत. त्यातलाच एक अ, श्रीकृष्ण हा तरुण एक उच्च शिक्षित आहे आणि त्यांनी एक नवीन खता औषधाचं हे दुकान या ठिकाणी चालू केलेले आहे. नक्कीच मला असं वाटतं का परिसरातील अनेक शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. अ, या आज व्यवसायाला सुरुवात होती तर नक्कीच मला या निमित्तानं आनंद आहे. अ, घोडके परिवारातील सगळे सदस्य या निमित्तानं या ठिकाणी आहे. बेल्हे आणि परिसरातील शेतकऱ्यांना एक अ, आनंदाची या निमित्तानं पर्वणी आहे की उद्याच्या काळामध्ये एक उच्च शिक्षित असलेला तरुण आपल्याला एक चांगल्या प्रकारचं शेतीच्या अ, शेती आपण ज्या ज- शेती ज्या दृष्टीने पाहतो, म्हणजे एक व्यवसायाच्या दृष्टीने आता आपण शेतीकडे बघतो, त्या शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन या निमित्तानं या ठिकाणी मिळणार आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं का आता नवीन नवीन कंपन्या मार्केटमध्ये बाजारामध्ये येत आहेत, त्याच्यामध्ये खतं असतील, फर्टिलायझर खतं असतील, पेस्टिसाईडची औषधं असतील आणि मग योग्य प्रकारचं मार्गदर्शन होणं शेतकऱ्यांना गरजेचं आहे. ते मार्गदर्शन या व्यवसायाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे आणि त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना नक्कीच या ठिकाणी होईल. अ, मी त्याच्याकडनं बरीच माहिती आता घेतली शेतीच्या न- संदर्भामध्ये, ज्या ज्या काही गोष्टी कराव्या लागतील उद्याच्या अ, दृष्टिकोन ठेवून आपल्याला शेती कशा पद्धतीचा व्यवसाय म्हणून त्याच्यामध्ये उतरावं लागेल याचा अभ्यास खरं तर श्रीकृष्णाचा अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. त्याचा फायदा आपल्याला सगळ्यांना होईल. अ, या नवीन व्यवसायाच्या निमित्तानं घोडके परिवार आणि विश- विशेषतः श्रीकृष्णाला मी या ठिकाणी अ, शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.